नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमचं एकदा नव्या एक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर आता उद्या जमा होणार आहे नऊशे एक्क्याण्णव कोटी रुपये. सर्व शेतकरी बांधवांना माहीतच आहे की पिक विमा दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस अशा भरपूर वर्षामधील पीक विम्याची जी रक्कम आहे ती आणखी पण काही शेतकऱ्यांच्या व काही भागाच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणखीन जमा झालेली नाही. शेतकरी खूप दिवसापासून प्रतीक्षेत पण आहे. तर मागच्या वर्षी जे दोन हजार चोवीस मधील खरीप, रब्बी रखडलेले जे दावे आहेत ते आता सरकार एकाच दिवशी ठरवून सग जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. ही रक्कम जी आहे तुम्हाला तीन टप्प्यामध्ये मिळणार आहे. तीन टप्प्यामध्ये म्हणजे डायरेक्टली जसे पी एम सन्मान निधीचे जे पैसे येतात त्या जी तारीख अगोदर ठरवली जाते, जशी तारीख अगोदर ठरवली जाते त्यानंतर पैसे येतात, तसे हे पैसे येतील. म्हणजे आता यामध्ये शेतकऱ्यांना एक तारीख दिली जाईल आणि जसे पी एम किसानचे पैसे येतात की एक तारीख ठरवून, तशी तारीख ठरवून हे पैसे येणार आहे. आणि याचं वितरण जे आहे ते आता उद्या होणार आहे. जे पहिलं जे वितरण आहे तीन हप्ते मिळून हे पैसे जे येणार आहेत एका वर्षामध्ये, त्याचं पहिलं वितरण जे आहे ते उद्या होणार आहे. तर यामध्ये न्यूज अशी आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले जे दावे होते, जे मागच्या वर्षी असतील, दोन हजार तेवीस मध्ये असतील, जे रखडलेले दावे आहेत, जे कंप्लीट झालेले आहेत पण रक्कम मिळाली नाही, असे दावे जे आहेत ते प्रधानमंत्री पीक योजनेतील गेल्या वर्षी जे खरीप व रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी म्हणजेच उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. म्हणजे डीबीटी द्वारे डायरेक्टली आधार लिंक खात्याला ती रक्कम जी आहे तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये एकशे बारा कोटी रुपये ह्या रब्बी हंगामातील आहे आणि नऊशे एकवीस कोटी रुपये जे आहे राज्यातील शेतकऱ्यांना आता हे मिळणार आहे. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र पीएम किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे याचा शुभारंभ सुद्धा करणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना सलग त्यांच्या डीबीटी द्वारे जे रक्कम आहे ती भरपाई रक्कम जमा केली जाणार आहे. याचं पहिलं जे उद्घाटन आहे राजस्थानमधील झुंझुनूत होणाऱ्या मुख्य कार्यक्रम हा होणार आहे, राजस्थानमध्ये होणार आहे. यामध्ये निकष असे असतील की नुकसान भरपाईचा निकष कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली. दुसरं, या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हा हप्ता तेरा जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. या हंगामात पंच्याण्णव लाख पासष्ट हजार अर्जदार शेतकऱ्यांना चार हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी ऐंशी लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई वाटप करण्यात आले होते, तर पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना आठशे नऊ कोटी रुपयांची भरपाई वाटप झालेली नव्हती. ती भरपाई आता लवकरच म्हणजेच सोमवारी म्हणजेच अकरा तारखे <clears throat> सोमवारी अकरा तारखेला ही भरपाई शेतकऱ्यांच्या थेट डीबीटीद्वारे हप्ता हा जमा होणार आहे. यानंतर जे पण पीक विम्याचे दावे असतील ते असेच पीएम किसान सारखेच, म्हणजेच प्रत्येक वेळी अशी एक तारीख ठरवून असा एक पूर्ण कार्यक्रम ठरवून त्या दिवशी हे हप्ते जे आहे ते जमा होणार आहे. आणि प्रत्येक वर्षामध्ये म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये तीन वेळेस हे हप्ते जमा होतील. तर अशी एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला असं कुठेही बघण्याची गरज नाही आहे की Pik विमा कधी येणार आहे, हा कधी येणार आहे, मंजूर किती झाला, हे काय वगैरे, हे सर्व सर्व अपडेट्स तुम्हाला आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण बघा बघायला मिळतील. या संदर्भात संपूर्ण अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पण टाकत राहतो. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच नवीन नवीन माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला दररोज येत राहील. जसे ही अपडेट आता उद्या येतील या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करू की कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे निधी वगैरे मिळाला, हे सर्व डिटेल्स उद्या मिळतील आपल्याला. आपण त्याचा पण एक व्हिडिओ बनवू. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार, जय महाराष्ट्र.